क्षेत्रमाहुली सरपंच त्या माझ्या सदस्य ग्रामपंचायत सदस्य आहेत छाया तुपे, ग्रामपंचायत सदस्य आहेत. आज आम्ही इथं अं, बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहे उपोषणासाठी. आमच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी जातीय वाद अ, जा- जातीवरून आम्हाला बोललं जातं, घिनवलं जातं, आमच्याकडे डोळे ओढून बघितलं जातं. कुठलाही कारभार आम्हाला व्यवस्थित हे करून दिला जात नाही. आम्ही महिला आहे, मागासवर्गीय महिला आहे असं आम्हाला वारंवार सुनावलं जातं आणि कुठलाच गावचा विकास मात्र करता कर- करून पण देत नाही, स्वतःही करत नाहीत आणि स्व- दुसऱ्याला करून देत नाहीत. आणि आम्हाला जातीवर भरपूर त्रास आहे. आमच्या कुटुंबांना सुद्धा येता जाता कुणी पण काहीतरी घालून पाडून बोलतात. आम्हाला इतका त्रास आहे, त्यामुळे आम्ही आता त- आंदोलनात बसलोय आणि आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही आंदोलनात माघारी करणार नाही. आणि जर आम्हाला इथं जर न्याय नाही मिळाला तर आम्ही अं, आत्मदहन करणार.
तुम्हाला कोण त्रास देते?
आम्हाला सचिन नागेश जाधव, दत्तात्रय अं, संजय दत्तात्रय जाधव आणि विजय पवार हे गावगुंड आहेत आणि ह्यांनी आम्हाला खूप खूप म्हणजे खूप त्रास दिलाय. सचिन नागेश जाधव आहेत, ते ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि ते दुसरे इतर आहेत, ते ग्र- ग्रामस्थ आहेत ते दोघं. आणि काही संबंध नसताना नाहक त्रास दिला जातो. कशासाठी? आम्ही महिला आहे का? आम्ही महिला आहे म्हणून आम्हाला काय का- का- कळतच नाही, कारभार करताच येत नाही. हा?